ध्येय उद्योग समूह व दैनिक युवाध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर श्री मनोज भगवान धोबी यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर नमस्कार आपण पाहत आहात चॅनल संगमनेर पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवाध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात सोनगीर तालुका जिल्हा धुळे येथील श्री मनोज भगवान धोबी यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे ते संत गाडगेबाबा क्लासेसचे संचालक असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची व योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री मनोज भगवान धोबी यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे सदर पुरस्काराचे वितरण मालपाणी लॉन येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे